नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. जर आपण चॅनेलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करून पुढे पाठवा. आत्ताची महत्त्वाची बातमी, आज नऊ नऊ दोन हजार चोवीस रोजी श्रीगोंदा अहमदनगर विधानसभेचे विद्यमान आमदार आणि माजी मंत्री बबनदादा पाचपुते यांचा सत्तरावा वाढदिवस काष्टी येथे साजरा करण्यात आला. यानिमित्त अनेक कार्यकर्ते आणि मतदारांनी दादांना शुभेच्छा दिल्या. यानिमित्त आरोग्य शिबिर आणि रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. त्याचा अनेक गरजू लोकांनी लाभ घेतला. तसेच अनेक दात्यांनी रक्तदान केले. यावेळी सर्वांना स्नेहभोजनाची सोय करण्यात आली होती. यावेळी बोलताना प्रतापसिंह पाचपुते म्हणाले की,
या सोहळ्यानिमित्त आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील पत्रकार बंधू उपस्थित आहेत. त्यामध्ये सन्मान्य श्री अंकुशजी तुपे साहेब. हॅलो हॅलो आदरणीय दादांवरती प्रेम करण्यासाठी आलेल्या सर्वच कार्यकर्त्यांचं मनापासून स्वागत करतो. उत्कृष्ट सूत्रसंचालक आमचे बंधू संजयजी परताळे, त्याचप्रमाणे युवा
प्रवास सिद्ध करणार आहे. गृहराज्यमंत्री ते आदिवासी कल्याण मंत्री, वनमंत्री अशी विविध पदं त्यांनी भूषवली आहेत. विधानसभेच्या तालिकेवर सभापती म्हणून काम केलं. सर्वात ज्येष्ठ आमदार म्हणून दोन हजार एकोणीसला सर्व नवीन आमदारांना दादांनी शपथ दिली. दादा पहिल्यांदा आमदार झाले एकोणीसशे ऐंशीला. निवडणूक लढवण्यासाठी आवश्यक असणारं वय नुकतंच सुरू झालं होतं. त्याच क्षणी दादांनी उमेदवारी दाखल केली आणि निवडून.
आता जाऊ द्या असं मारतो बातमी.
त्याचप्रमाणे सन्मान्य श्री आनंदा माधव खेडकर, माजी चेअरमन सन्मान्य श्री बाळासाहेबजी पठारे, तंटामुक्ती अध्यक्ष सन्मान्य श्री टोलकर साहेब, सन्मान्य श्री दादासाहेब तुकाराम देवीकर साहेब, सन्मान्य संचालक सोसायटी बबनदादा देवीदास म्हसे, आपलं माजी सरपंच, आपलं देखील मनापासून स्वागत करतो, सहर्ष स्वागत करतो.
नमस्कार. आज आदरणीय श्रीगोंदा तालुक्याचे आमदार तसेच माजी मंत्री, आमच्या सर्वांचे आधारस्तंभ माननीय श्री बबनरावजी दादा पाचपुते यांच्या वाढदिवसानिमित्त सर्वात सुरुवातीला हा कार्यक्रम एकदा साधेपणाने करायचं ठरलं होतं, पण.
सोमनाथराव गायकवाड अंकुश, आपलं देखील सहर्ष स्वागत, सुस्वागतम सुस्वागतम. सन्मान्य श्री तात्याभाऊ जाधव.
आज वाढदिवस अ, साधेपणाने म्हणजे आणि एकदम जोरात झाला.
आमचा साधेपणा असाच आहे आणि कायम असाच ठेवलेला आहे आम्ही. आमच्याकडे येणारा प्रत्येक व्यक्ती हा कुटुंबाचा घटक असतो आणि कुटुंबातल्या व्यक्तीला हा मान सन्मान झाला पाहिजे. त्यामुळे जो हा पाचपुतेंचा साधेपणा गेल्या दोन चार वर्षापासून नव्हे, तर हा पंचेचाळीस वर्षापासून राहिलेला आहे.
विकासाच्या बाबतीत
ते विकासाची कामं चालू आहेत, अनेक ठिकाणी कामं सुरू झालेली आहेत, काही आता सुरू होतील. पुढील महिन्याभरामध्ये असं एकही गाव सापडणार नाही जिथे कोणतं काम सुरू नसणार आहे. त्यामुळे अनेक ठिकाणी कामं सुरू आहेत, काही कामं पूर्णत्वाला सुद्धा आलेली आहेत.
जनतेला काय संदेश वाढदिवसानिमित्ताने?
वाढदिवसाच्या निमित्ताने अनेक आमचे मान्यवर दादांवरती, पाचपुते कुटुंबावरती प्रेम करणारे कार्यकर्ते, मित्र मंडळी.